मी गेल्या पाच वर्षापासून Nirmal Seeds या कंपनीसोबत मी जॉईन झालेला आहे. की कंपनीचे जे सीड्समध्ये असतील, जसं उदाहरणार्थ सोयाबीन अ, असेल, कॉटनमध्ये निर्मल गोल्ड नावाचं कॉटन असेल, त्यानंतर गव्हामध्ये निर्भय नावाची व्हेरायटी असेल किंवा अजय बहात्तर असेल. या व्हेरायट्या ज्या आहेत, या व्हेरायट्या एकदा लोकांना दिल्यानंतर त्या लोकांनी मला परत परत मागितल्या. त्याचप्रमाणे त्यांची तूर जर असेल निर्मलची सिक्स सिक्स नाईन पूर्वा, ही तूरसुद्धा एक अतिशय चांगल्या प्रकारची तूर आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मला याही वर्षी परत मागितली आणि शेतकऱ्यांची तूर यामधून याच माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मागितल्यानंतर त्यांची उत्पादकता सुद्धा वाढली. त्यानंतर बायो पॉवर गोल्ड नावाची चार किलोची बकेट आहे. मला केळीचे जे शेतकरी आहे, केळी उत्पादक शेतकऱ्यांनी ती बायो पॉवर गोल्ड बकेट इतकी मागितली, मोठ्या प्रमाणामध्ये मला ती मागितली. तर बायोमध्ये सोयाबीन पिकाला आपण ज्यावेळेस बेरीलॉन नावाचं औषध दिलं आणि त्यानंतर दुसऱ्या कंपनीचं सुद्धा आपण दिलं अं, एक प्रोडक्ट दाणे भरण्यासाठी, परंतु शेतकऱ्यांनी ज्यावेळेस त्या प्लॉटमधील सोयाबीन काढलं त्यावेळेस बेरीलॉन ज्या प्लॉटमध्ये मारलेलं होतं तर त्या प्लॉटमध्ये बेरीलॉन मारलेल्या असल्यामुळे तिथल्या पिकाची आणि तिथल्या सोयाबीनची चकाकी आणि वजनामध्ये त्याला एक वेगळं पण जाणवलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा ते बेरीलॉन सारखं अं, जे आहे त्याच्यासारखं दुसरं कुठलंच प्रोडक्ट आज मार्केटमध्ये नाही. आज मितीला इतकं चांगलं प्रोडक्ट आहे बेरीलॉन आहे. आणि मी तो सांगेल की शेतकऱ्यांनी खरोखर जर आपली उत्पादकता वाढवायची जर असेल तर त्यांनी नक्कीच एकदा बेरीलॉन हे आपण प्रायोगिक तत्वावर आपण वापरा. तुम्ही तुमची शेती जोपर्यंत तुम्ही यात आहे तोपर्यंत तुम्ही बेरीलॉन प्रोडक्ट तुम्ही सोडणार नाही.